तुम्ही काय सांगणार आहोत? कशासाठी हे संप तुम्ही बोलवले? अचानक तुम्हाला नाही असं वाटतंय का लोकांना त्रास होणार?
रुग्णाला वेठीस धरून आंदोलन करण्याचा आमचा कुठलाही मानस नाही आहे, परंतु हे आंदोलन प्रशासनाच्या नाकर्ते भूमिकेमुळे आमचा जो हक्क आहे, आमचे जे अधिकार आहेत ते अद्यापपर्यंत त्याच्यावरती कुठल्या प्रकारचे प्रशासनाकडून किंवा शासनाकडून आम्हाला ते मिळत नाही आहेत. त्याच्यामुळे आम्हाला आजचं हे आंदोलन करावं लागत आहे. आमच्या वर्षानुवर्ष कर्मचारी या ठिकाणी काम करतात, त्यांना शासन प्रशासनाकडून त्यांचे जे जी पी एफच्या पावत्या असतात त्याही मिळत नाही आहेत. त्याच्यानंतर आमच्या रजारोगीकरण असतो, एखादा कर्मचारी वैद्यकीय रजेवर जातो, त्याची रजा शा खात्यामध्ये किती शिल्लक आहे हे आम्हाला या ठिकाणी क्लेरिकल लाईन कमी असल्यामुळे आम्हाला माहिती पडत नाही आहे, किंवा आमचे जे पेमेंट स्लिप आहे, वेतन स्लिप ही आम्हाला या ठिकाणी मिळत नाही आहेत. अशा अनेक मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी आजच्या ह्या आंदोलनामध्ये उतरलेलो आहोत.
मग एवढं एवढं वर्ष तुम्हाला त्रास नाही झाला होता का? ज्या पेमेंट स्लिप भेटत नाहीये, वेतन टायमावर भेटत नाही, हे सगळ्यावर हे सगळ्या विषयावर आत्ताच का संप बोलवलाय तुम्ही?
या विषयावरती आम्ही आताच संप करत नाही आहे मॅडम. गेले दहा वर्ष शासनाकडे आणि प्रशासनाकडे वेळोवेळी संघटनेच्या माध्यमातून पत्रव्यवहार केलेला आहे. त्याच गोष्टीवरती अधिष्ठाता मॅडम यांच्याशी आम्ही संघटनेच्या माध्यमातून मिटिंगा घेतलेल्या आहेत. फक्त त्या मिटिंगमध्ये आम्हाला आश्वासनं मिळतात, करू होऊ, ह्याच्या पलीकडे कुठलंही आश्वासन मिळत नाही आहे. दुसरी गोष्ट, आमच्याकडे जे वर्ग चारचे जे टेबल सांभाळतात क्लेरिकल लाईन, त्या एका एका क्लार्कला चार चार टेबलची कामं दिल्यामुळे त्यांच्यावरती फक्त कामाचा ताण पडत आहे. अशा प्रकारचं आजच्या जे जे रुग्णालयाची परिस्थिती आहे.
तुमचं नाव?
सत्यवान सावंत, मी जे जे रुग्णालय कर्मचारी संघटनेचा सेक्रेटरी.